महायुतीच्या शपथविधीची तयारी सुरू असताना मुख्यमंत्री Eknath Shinde आजारी पडले. त्यांच्या आजारपणामुळे महायुतीच्या बैठकाही होऊ शकल्या नाहीयेत. विरोधकांनी या आजारावर संशय घेतलाय. सत्ताधारी मात्र आपसात कोणतेही रुसवे फुगे नसल्याचं सांगतायत. मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी ठाण्याच्या घरातून थेट हॉस्पिटल गाठलं आणि तिथून ते mumbai तील वर्षा या शासकीय निवासस्थानी रवाना झाले. बघूयात. शपथविधीची तयारी, Eknath Shinde आजारी, हॉस्पिटलमध्ये एकनाथ शिंदेंच्या चाचण्या, शपथविधीच्या तोंडावर आजारपणाची चर्चा. गुरुवारी maharashtra चे मुख्यमंत्री आझाद मैदानावर शपथ घेणार आहेत. या शपथविधीला अवघे अठ्ठेचाळीस तास शिल्लक असताना काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या आजारपणानं डोकं वर काढलंय. निवडणूक काळात आजारी असलेल्या Eknath Shinde गुरुवारी संध्याकाळी आराम करण्यासाठी दरे या मूळ गावी गेले. एकनाथ शिंदेंना दरेगावात आराम मिळण्याऐवजी तिथं त्यांना ताप आला. तिथंही डॉक्टरांनी त्यांना तपासलं, उपचार केले. रविवारी दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री ठाण्यात परतले. ठाण्यातल्या घरी त्यांच्यावर उपचार सुरू असतानाही प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. एकनाथ शिंदेच्या आजारपणावर ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं शंका घेतली आहे.
Eknath Shinde यांचे जे रुसवे फुगवेही चाललेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध, त्यामागे मला सारखी शंका आहे दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती कार्यक्रम करते. दिल्लीतली एखादी महाशक्ती, ती आता कोणत्या पक्षाची आहे काय तुम्हाला माहिती आहे, ती महाशक्ती, त्याशिवाय Eknath Shinde अशा प्रकारचं धाडस करू शकत नाही. हिंमत नाही आहे कोणाची. सध्याच्या सध्याच्या दिल्लीतल्या सत्ता सत्ताधाऱ्यांविरुद्ध अशा प्रकारे रुसवे फुगवे करण्याची कोणाची हिंमत आहे का? या क्षणी नाही.
एकनाथ शिंदेच्या आजारपणावर शंका घेणाऱ्या विरोधकांवर शिवसेनेनं पलटवार केलाय.
मला असं वाटतं की हे बोलायला विरोधकांना लाज वाटली पाहिजे, कारण एखादी व्यक्ती आजारी असताना ती हॉस्पिटलमध्ये ब्लड टेस्टसाठी जाते, अशक्तपणामुळे त्यांना ट्रीटमेंट घ्यावी लागते, हे डॉक्टरनी सांगून सुद्धा अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करणं याला maharashtra तले मतदार आणि जनताच उत्तर देईल. अशा पद्धतीचा कुठचाही दबाव माननीय Eknath Shinde साहेबांनी आणलेला नाही.
दुपारच्या सुमारास एकनाथ शिंदेंनी तपासण्यांसाठी ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटल गाठलं. तिथं त्यांच्या काही चाचण्या झाल्या. डॉक्टरांनी त्यांना तपासलं.
साहेबांना थोड़ा बुखार आला होता, तो उसका इन्फेक्शन का तपास के लिए आए थे. अच्छा रिपोर्ट है, अच्छा रिपोर्ट हम ऐसा बता नहीं सकते, अच्छा रिपोर्ट है.
हॉस्पिटलमध्ये तपासणी झाल्यानंतर काही वेळानं Eknath Shinde रुग्णालयाबाहेर पडले. आपली प्रकृती ठीक असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
तब्येत कशी आहे सर? तब्येत तब्येत
एकनाथ शिंदेंच्या आजारपणामुळे महायुतीचे नेते काळजीत पडले होते. एकनाथ शिंदेंनी काही तपासण्यानंतर mumbai तील शासकीय निवासस्थान वर्षा गाठलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीला आराम पडावा आणि शपथविधीला ते नेहमीच्या उत्साहात हजर व्हावेत अशी अपेक्षा महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. शुभम कोळी, झी चोवीस तास, ठाणे.
Zee चोवीस तास.